मित्रांनो, मी आता पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये पावणे आठ वाजता आहेत आणि पावणे आठ वाजता पण तुम्हाला दिसेल, मी कॅमेऱ्यात फिरून दाखवायला सांगतो की एवढ्या सगळ्या गाड्या इथे लागलेल्या आहेत आणि आठ आठ वाजेपर्यंत पालिकेचे कर्तव्यदक्ष अधिकारी त्यांचं काम करत असतात. खरं तर आम्ही दुपारी आलो होतो तीन वाजता शेखर सिंग यांना नोटीस द्यायला की जे गोरगरिबांची घरं पाडली जात आहेत ते चुकीच्या पद्धतीनं पाडली जात आहेत, या संदर्भात आम्ही नोटीस द्यायला आलो, पण ते भेटले नव्हते, म्हणून आम्ही संध्याकाळी अ, पालिकेमध्ये आलेलो की आता संध्याकाळी तरी ते भेटतील, पण ते वर आहे की नाही आम्ही चेक करू. पण बाकीचे कर्तव्यदक्ष अधिकारी मात्र इथं शेकडोनी आहेत, म्हणजे चोवीस तास पालिका काम करते मला असं वाटतं. ही गाडी कोणाची आहे? आयुक्तांचीच गाडी आहे, वर आयुक्त असणार आहेत, आपण रेकॉर्डला गेला हरकत नाही. Let it be. हा, अ, दिवा वगैरे दिसतोय म्हणजे येस, आयुक्त सुद्धा पालिकेमध्ये आहेत, पावणे आठ वाजलेले आहेत. आपण नक्कीच वर जाऊन मला वाटतं नोटीस बजवूया, आपण बजावता येईल, कारण क्लास वन क्लास टू अधिकारी हे चोवीस तास सर- शासना शासनाच्या सेवेत असतात असा कायदा आहे.
बजवूया.
कदाचित त्या कायद्याचा आज उपयोग करायची आपल्याला गरज पडलेली आहे. धन्यवाद.